नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण संख्यामालेवरील प्रश्न सोडवणार आहोत. पहिलं गणित बघूया. 23, 29, 35 डॅश डॅश या संख्यामालेतील पहिल्या 50 संख्यांची एकूण बेरीज किती? आता या संख्यामालेतील एकूण 50 संख्यांची बेरीज आपल्याला विचारलेली आहे. त्यासाठी अगदी सोपी ट्रिक्स आहे. 50वी संख्या प्रथम काढून घ्या. 50वी संख्या काढण्यासाठी पहिली संख्या अधिक यातला फरक, 23 आणि 6 29 आणि 6 35, फरक 6 गुणिले 50मधनं 1 वजा करा 49. संख्यामालेतील कोणतीही विचारलेली संख्या कशी काढायची याचा एक व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, तो सुद्धा तुम्ही पाहू शकता. आता इथं 23 अधिक 6 9 54, हातचे आले 5, 6 चौक 24 आणि 5 29, 294. 294 अधिक 23 बरोबर 4 आणि 3 7, 317. म्हणजे 50वी संख्या आहे 317. आता आपल्याला विचारलेली आहे एकूण बेरीज, तर बेरीज बरोबर पहिली संख्या अधिक 50वी संख्या भागिले 2 गुणिले आपल्याला किती संख्यांची विचारली एकूण 50 संख्यांची गुणिले 50. बे एक बे 50ला भाग जातोय, 50ला भाग द्या, बे दुणे 4, बे पंचे 10. 23 अधिक 317 यांची बेरीज करा गुणिले 25. 7 आणि 3 10, 7 आणि 3 10चा 1, 2 आणि 2 4, 340 गुणिले 25. 25 0 0, 25 चौक 100, हातचा आले 10, 25 त्रिक 75 आणि 10 85, 8500. पर्याय ए. दुसरं उदाहरण घेण्यापूर्वी विद्यार्थी मित्रांनो एक विनंती आहे, अजूनही तुम्ही चॅनलला नवीन असाल किंवा सबस्क्राईब केले नसेल तर आपली चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. पुढचे व्हिडिओ मी लवकरच अपलोड करणार आहे.
बघूया दुसरं गणित. 13, 19, 29, 25 आणि 31 डॅश डॅश या संख्यामालेतील पहिल्या 53 संख्यांची बेरीज किती? आता 53वी संख्या आधी आपल्याला काढून घ्यावी लागेल. त्यासाठी पहिली संख्या अधिक 13 आणि 6 19 आणि 6 25 म्हणजे फरक आहे 6 गुणिले 53मधनं 1 गेले 52 बरोबर 13 अधिक 6ने गुणला आपण 52ला 6 दुणे 12 हातचा 1, 6 पंचे 30 आणि 1 31. यांची बेरीज करा. 3 आणि 2 5, 1 आणि 1 2, 3 आहे तसेच. 53वी संख्या आहे 325. आता आपल्याला बेरीज विचारली आहे. इथं 2 स्टेप आहेत. तर बेरजेसाठी पहिली संख्या 13 अधिक 53वी संख्या 325 भागिले 2 गुणिले 53. जेवढ्या संख्यांची बेरीज तुम्हाला विचारलेली आहे इथं ती संख्या दिलेली असते, ती इथं फक्त लिहायची आहे. आता यांची बेरीज करा. 3 आणि 5 8, 2 आणि 1 3, 3 अशी 3, 338. इथं 53ला भाग जात नाही म्हणून भाग देऊ नका. गुणिले 53 भागिले 2. आता 338ला भाग जातोय. बे एक बे, बे एक बे, तीनामधनं 2 गेले 1 उरला, 3 घेतले 13 झाले, बेसक 12, 13मधनं 12 गेले 1 उरला, बे नवे 18, म्हणजे 169 गुणिले 53. आता 169 गुणिले 53 यांचा गुणाकार केला तर तो गुणाकार येतो आहे 8957. तुम्ही याप्रमाणे इथं 169 गुणिले 53 गुणाकार करू शकता. तीनाने गुणलं 9 त्रिक 27, हातच्या आले 2, 3 सक 18, 18 आणि 2 20, हातच्या 2 आले, 3 1 3 आणि 2 5 0. आता 5ने गुणलं, 5 नवे 45, हातच्या 4 आले, 6 पंचे 30 आणि 4 34, हातच्या 3 आले आणि 5 1 5 आणि 3 8, 7 7 0 अधिक 5 5, 5 अधिक 4 9, 8957. याप्रमाणे गुणाकार करून उत्तर काढा. 8957, पर्याय क्रमांक बी.
तिसरं गणित, 8, 11, 14, 17 या संख्यामालेतील पहिल्या 75 संख्यांची एकूण बेरीज किती? आता 75वी संख्या काढण्यासाठी 8 अधिक 8 आणि 3 11, 3 गुणिले 75मधनं 1 गेले 74, 8 अधिक 3 चौक 12, हातचा 1, 3 7 21 आणि 1 22. आता यांची बेरीज केली, 222 अधिक 8 230. आता 75 संख्यांची बेरीज काढण्यासाठी पहिली संख्या 8 अधिक 75वी संख्या 230 अधिक 230 भागिले 2 गुणिले 75. बेरीज केली आपण 238 भागिले 2 गुणिले 75. बे एक बे, बे एक बे, बे एक बे, एक उरला, बे नव्वे 18 बरोबर 119 गुणिले 75. आता 119 गुणिले 75 हा गुणाकार येतोय 8925. 8925. पर्याय बघा आता कोणता आहे, 8925. पाचवे उदाहरण, 10, 16, 22, 28 या संख्यामालेतील क्रमशः 25व्या व 45व्या स्थानावर असलेल्या दोन संख्यांची बेरीज किती? इथं 25वी संख्या आणि 45वी संख्या आधी आपल्याला काढून घ्यावी लागेल. म्हणून पहिली संख्या 10 अधिक फरक 10 6 16 6 22 म्हणजे 6 गुणिले 25 मधनं 1 गेले 24, म्हणून 10 अधिक 24 सक 144, 144 आणि 10 154 ही झाली 25वी संख्या. आणि पुढची संख्या विचारली आपल्याला 45वी. मग त्यासाठी पहिली संख्या 10 अधिक 6 गुणिले 45 मधनं 1 गेले 44, 10 अधिक 6 गुणिले 44 गुणिले 6, 6 चौक 24, हातचे आले 2, 6 चौक 24 आणि 2 26.
6 गुणिले 44 264 अधिक 10 274. आणि या दोन संख्यांची बेरीज आपल्याला विचारलेली आहे, म्हणून 154 अधिक 274, 4 आणि 4 8, 7 5 12, हातचा 1, 428. याप्रमाणे उदाहरणात बदल झाला तरी तो लक्षात येऊन आपल्याला सहज सोडवता येतो. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना शेअर करा. Thank you.